नांदगाव परिसरात महाशिवरात्री निमित्ताने नांदेश्वर महादेव मंडळाचे सेवेकरी यांच्या वतीने शहरातील शनी मंदिर, सोन्या मारुती चौक, बालाजी चौक, भगवान काकळीज व्यायामशाळा, श्रीराम मंदिर या प्रमुख मार्गाने ढोल ताशांच्या गजरात नांदेश्वर महाराज यांच्या मुखवटाची पालखीची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. पहाटे चार वाजेपासून नांदेश्वर महादेव मंदिरात दर्शनासाठी मोठमोठ्या रांगा लागल्या होत्या. नांदेश्वर महा- महादेव मंदिरात खास करून मोला महिलांची लक्षणीय गर्दी झाली होती. या उत्कृष्ट नियोजनामुळे भाविकांमध्ये समाधानाचे वातावरण दिसत होते. नांदगाव शहरातील भाविकांनी अन्नदान केले. नांदेश्वर महादेव मंदिरातील सेवेकरी बापू खैरनार, प्रशांत वाघ, सुहास पुणतांबेकर, गणेश अग्रवाल, कैलास बागरे, अनिल पाटील, भूषण कोठावदे व तसेच सजावट प्रमुख योगेश सरोदे व तसेच हा कार्यक्रम यशस्वीसाठी परिश्रम घेतले लोकशास्त्र न्यूजचे प्रतिनिधी अनिल धामणे आदींनी परिश्रम घेतले. लोकशास्त्र न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.